नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी मुळाक्षरे आणि त्याचप्रमाणे बाराखडी सुद्धा बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. अ अननस, आ आई, ई इजार, ई इडलिंबू, उ उखळ, ऊ ऊस, ऋ ऋषी, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओढा, औ औषध, अन अंगठी, आहा स्वतः. आता आपण बाराखडी बघणार आहोत. क कमळ, ख खडू, ग गणपती, घ घर, ड वाङ्मय, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झगा, ट टरबूज, ठ ठग, ड डमरू, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थवा, द दरवाजा, ध धनुष्य, न नळ, प पपई, फ फणस, ब बदक, भ भजन, म मका, य यमराज, र रथ, ल लसूण, व वानर, श शहामृग, ष षटकोन, स ससा, ह हरिण, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, त्र त्रिशूळ, ज्ञ ज्ञानेश्वर, क्ष श्रमिक.